Hey guys, welcome back to my channel. My name is Monica and I am vlogging today because I just love vlogging. So मी आता तयारी करते गावाकडे जायची. मी थोड्या दिवसांनी गावाकडे जाणार आहे, म्हणजे चार पाच दिवसांनी. तर अं, थोडं थोडं सामान भरून ठेवावं म्हटलं बॅगमध्ये, म्हणून मी अं, आता मेकअपचं म्हणजे मेकअपचं खूप काही घेऊन जाणार नाही. तसं मी मेकअप काही करत नाही. थोड्याशा दोन चार गोष्टी आहेत त्या तरी घेऊन जावं आणि बाकीचं जे टॉयलेटरीज वगैरे असतं अं, त्या लक्ष करून घेऊन जावं लागतात. म्हणजे अध्यंतचा ब्रश, त्याची टू टूथपेस्ट, माझा ब्रश, म्हणजे ब्रश काय आताच ठेवणार नाही, पण ह्या गोष्टी सगळ्या अं, लक्षात ठेवाव्या लागतात की घेऊन जायचं. आणि छोट्या छोट्या गोष्टी अं, खूप असतात अध्यंत सोबत असल्यानंतर, म्हणजे बाळासोबत. अध्यंत ना इकडे बघ, इकडे लक्ष असताना अध्यंत औषध सांडलेले. हे बघा, पूर्ण बॉटलच ख- सांडली ना.
हम्म.
चला, आता बाळ असल्यावर काय करायचं, ह्या अशा गोष्टी होणारच. इथं औषध त्याला पाजवायचं होतं म्हणून ठेवलं होतं, पण त्यांनी ते सगळंच खोलून, तसं निघत नाही त्याला ते, पण ते खोलून काय माहिती कसं काढलं, खोलून ते सगळं सांडून ठेवलं. चलो ठीक आहे. मस्कारा घेतलाय, माय ग्लॅमचं हे प्रायमर आहे आणि हे आहे pepper spray for safety reason. आणि हे एक छोटंसं कानातलं घेतलंय. हा आहे हँडवॉश, म्हणजे छोटासा हँडवॉश आपल्याला ट्रॅव्हलिंगमध्ये खूप मदत करतो. हुक्स का हुक हुक काहीतरी म्हणतात ह्याला. मी असे कानातले एकच आहेत माझ्याकडं. हे माझ्या कम्फर्ट झोनच्या बाहेर आहे, म्हणजे मी असे इयरिंग्स कधी घालत नाही. मी मोठे पण इयरिंग्स घालत नाही आणि मी छोटे पण इयरिंग्स घालत नाही. हे एकदम गोल्ड सोन्याचे हे एकदम छोटेसे कानातले, ते माझे रेग्युलरला असते. मला कधी कधी तेही काढून टाकण्याची इच्छा असते, टाकण्याची म्हणजे काढून ठेवण्याची इच्छा असते. पण हे मला खूप आवडले होते, कलर पण याचा, म्हणून मी हे घेतले होते. आणि हे कधीतरी मी घालणार आहे, म्हणजे असं वेस्टर्न ड्रेस ड्रेसवर वगैरे छान दिसतात.
हम्म.
हे कधीतरी घालणार आहे मी. हे मला ना अं, ह्याच्यामध्ये आलंय, वान म्हणून आलंय.
हम्म.
लग्नात मी सिंदूर लावलेला, त्यानंतर मी कधीच लावला नाही. म्हणजे असं ला आवडत नाही वगैरे म्हणून नाही, पण कधी ट्राय वगैरे केलंच नाही. इथं बीचमध्ये म्हणजे मध्ये एकदम मध्ये असतं, असं मध्ये.
थांबेल आपण.
फक्त छोटंसं, नाही तर असं करून हे करशील.
असं ना.
हम्म. डोळ्यात बोट चाला, बोट हा असं करून बोट चाललाय माझ्या डोळ्यात. बघू.
थांब.
थोडस पुढं दिसलं पाहिजे.
अरे यार, इकडं हा बघ.
हे असंच असते का?
हम्म.
कशी दिसायली?
चांगलं दिसायला ते थोडं हे झालंय.
वाकडं झालंय थोडस.
कांती गाडी आहे सगळीकडे घेऊन ये.
अरे यार, हे खूपच मोठं झालं आता.
बघू.
पण असते वाटतं असं मोठं.
ए, तसं नसते का, एकदम सरळ राहते, स्ट्रेट, एकदम टपून असते तसं. म्हणे तुला एवढं माहित नाही का आता? काय तरी यार.
अरे वा, एकदम परफेक्ट लावलंय.
ओके. आलं ना?
मी तर कधी लावत नाही, प्रॅक्टिस कसं काय मग लावायची?
ठेव. हम्म.
मी रोज लावायला पाहिजे. मी कसं काय इतके दिवस लावलं नाही काय माहिती.
हम्म.
आता उद्या सकाळी निघायचंय आणि मी बॅग भरतीये. हे माझं इकडं ठेवलंय फोल्ड करून. यातला आता मी एक दोन तीन ड्रेस घेणार आहे फक्त. आणि हे पांघरायचं घ्यायचंय, कारण अत्यंत त्याच्या पांघरायच्या शिवाय कुठं झोपत नाही, म्हणजे दुसऱ्यांचं पांघरून घेत नाही. सो चलो पटकन पटकन मी बॅग भरते. So hello, good morning. आता मी निघाले गावाकडे जाण्यासाठी. आधी मी मोहोळला जाणार आहे आणि ज्ञानेश्वर पण सोबत आहे आणि मोहोळवरून नंतर माझ्या माहेरी जाणार आहे. सो चला, पोहे बनवलेले आहेत मी, पोहे आणि अध्ययनसाठी उपमा बनवलाय, तो पॅक करून घेते. काय काय
चल मला,
काय, चल चल.
चल मला, चल.
हा आहे उपमा. चलो चलो,
हॅलो गाईज.
अध्ययनतेची बॉटल रेडी आहे.
सो आता आम्ही निघालेलो आहेत आणि बस स्टँडकडे चाललो आहेत, बसनी जाणार आहोत. आणि ज्ञानेश्वर मला मोहोळपर्यंत सोडायला येणार आहेत आणि ते आजच परत येणार आहेत तिकडं पुण्याला.
अत्यंत कुठे चाललोय आपण? कुठे चाललोय? ए, कुठे चाललोय? माऊकडं. कुठे चाललोय? दादा दादाकडे चाललोय का?
बिग वनच्या हॉटेलच्या इथं थांबलोय, म्हणजे बस थांबली आणि मी घरातून आणलेले पोहे खाते. ज्ञानेश्वर आणि त्यांचे फ्रेंड बाहेर नाश्ता करायला गेलेत, अध्यंत आणि ते. आणि मी हे बघ बघ ना, हे हे हे
किती ॲटिट्यूड दाखवतो इकडे बघ.
हे बघ आद्यंत. Hello guys.
Bye. Bye.
Hello.
Hello.
जायचंय ना? जायचंय ना? कुठं जायचंय अध्यंत? अध्यंत कुठं जायचंय?
त्याला गाडी झाली की झालं.
कुठं जायचंय?
हा चलो आरुषी.
मामाच्या गावाला.
ऑटो कोणाचा आहे?
त्यांचा फोर व्हीलर त्यांचीच आहे. त्यांच्याकडे गाड्यांचा स्टॉक आहे भरपूर, दोन गाड्या टू व्हीलर.
चलो चलो.
मोहोळमध्ये एक दिवस राहून आम्ही, मी आणि राणी परत निघालो. राणी पण दिदीकडे आली होती.
चाललीस तू कुठे चाललीस? बोरीला. बोरीला चाललीस का? कशाला? आत्ता जवळ राहा का? ही वाले कसे दिसायले केस असे खालून वाढलेले, असं वेगळेच वाटायला लागले. आधी हे असे कट केलेले होते ना, हे असे, पण आता वाढवायचं म्हणल्यावर असं कसं ते वाढणारच, वाढवणार आहे. अध्यंत, ए अध्यंत, कुठे जायचंय आपल्याला? मामाकडे जायचंय का? मामा.
आरुष कधी येतेस परत? कधी येतेस? कधी? उद्या का परवा? परवा येतेस का? आणि नाही आल्यावर ग पुन्हा येत नाही अध्यंत. सो दोन दिवस, सो मी खूप दोन तीन दिवसानंतर कॅ कॅमेरा ओपन केलाय आणि दोन दिवस मी दिदीकडे होते आणि तिथे खूप गप्पा वगैरे मारण्यामध्ये इकडे तिकडे असंच खूप दिवसानंतर आले होते मी, त्यामुळं असेच गेले दोन सो असेच गेले दोन दिवस. आणि नंतर आम्ही सकाळी आज सकाळी सात वाजताची बस होती आणि अकरा साडे अकरा वाजता इथं आलो. घरी साडे अकरा बारा वाजता आले आणि त्यानंतर खूप कंटाळा आला होता. म्हणजे कंटाळा म्हणजे सकाळी सात वाजता बसले होते आणि खूप लवकर आली, गाडी फास्ट होती. पण अध्यंतला असं मांडीवर घेऊन बसणं बसायचं आणि त्यामुळे खूप हे झालं होतं. मग घरी आल्यानंतर जेवण करून आता निवांत बसले. मग म्हणलं थोडंसं अपडेट करावं. सो आले मी आता आहे इथं आठ दहा दिवस आहे. हो, अध्यंत झोपलेलं आहे इथं, दुपार झालेली, दोन तीन तीन वाजलेत आणि राणी आजच गेली तिच्या माहेरी.
Mm. Go, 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 go.
काय झालं?
Ita, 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 ita.
तसं नाही करायचं, प्रेम कर, प्रेम कर त्याला, जे कर इकडे. पाणी दे ह्याला पहिला, पाणी दे पहिला ह्याला, पाणी पाजो.
Bye, dudu,
दूध नाही पाणी,
dudu,
दूध प्यायचं का विचार. ए तसं हात लावून रे अध्यंत, दूध प्यायचं का विचार त्याला,
सो गावाकडे गेल्यानंतर एक दोन तीन दिवसामध्येच मी खूप आजारी पडले होते.
जाऊ, जाऊ, जाऊ.
म्हणजे सर्दी आणि ताप इतका वाढला होता आणि उन्हाळ्यामध्ये तर तसं ताप वगैरे आल्यावर तर खूपच त्रास होतो.
भूक लागली का विचार त्याला.
आणि अध्यंतला पण मा मला झाल्यानंतर दोन दिवसात अध्यंतला पण खूप जास्त ताप वगैरे आला होता आणि त्याला पण सर्दी वगैरे झाली होती आणि दीदीला पण खूप जास्त झालं आणि आम्हाला घरच्यांना सगळ्यांनाच सर्दी आणि ते व्हायरल एकमेकांमुळं सगळ्यांना सर्दी आणि ताप झाला. सो आठच दिवसामध्ये मी परत आले आणि तशा परिस्थितीमध्ये मी व्लॉग वगैरे असं काहीच बनवलं नाही, कारण फक्त हॉस्पिटलमध्ये जाणं आणि घरी येणं हेच होत होतं आणि ताप तर खूप जास्त आला होता, त्यामुळे हे काही जमलं नाही दुसरं. आणि आठ दिवसामध्ये परत आम्हाला दोघांना पण खूप जास्त झाल्यामुळं दीदी, मी आणि अध्यंत आम्ही परत आलो. दीदी मोहोळमध्ये राहिली आणि आम्ही इकडं पुण्याला आलो.
सो विक्रम भैयाने नवीन गाडी घेतली, म्हणजे हा माझा मोठा भाऊ आहे आणि तो बोरीला आला होता, म्हणजे आम्हाला भेटायलाच आला होता.
हॅलो
तो रा लातूरला राहतो आणि त्याने नवीन टोयोटा हायरायडर ही गाडी घेतलेली. सो एक छोटीशी ड्राईव्ह म्हणून अशीच आम्ही गेलो होतो जवळच. तो मस्त फिरून आलो आम्ही आणि येताना आम्ही आमच्या शेतात थांबलो होतो. तिथून ढाळे वगैरे घेतले आणि अध्यंतला तर खूप छान वाटत होतं असं गाडीतून फिरताना. सो ते मस्त होतं. आम्ही शेतात गेल्यानंतर हे शेत आहे आमचं आणि विक्रम भैयांनी तिथं माथा टेक टेकला शेतामध्ये गेल्यानंतर. आणि तो अध्यंत असाच मातीमध्ये, एवढी सगळी माती बघितल्यानंतर त्याला खूप छान वाटत होतं. तो मातीमध्ये असा फिरत होता आणि ढाळे घेऊन आम्ही परत घरी आलो. आणि गाडीमध्ये अध्यंतनी इतका डान्स केला गाणे लागल्यानंतर. सो ते दोघं मामा आणि भांजे दोघं डान्स करत होते.
कसं
So that's it for today. Hope you guys enjoyed watching this video.
Peep
कोणाची गाडी?
चला इकडं, इकडे या, इकडे या, इकडं.
Like, share and subscribe. Thank you.
मामाची आहे ना?
हे बघ, हे बघ.
मामाची गाडी कोणाची आहे?
हं, दरवाजा उघड, दरवाजा उघड, उघड दरवाजा.
हम्म, धर उघड.
नको नको नको.
हम्म, धर.
खड्ड्यात जाते बघ, खड्ड्यात. खड्डा.